हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आतापर्यंत आपण चॅनलवरती पनीरच्या भाज्या, मशरूम भाज्या, हॉटेल स्टाईल भाज्या या प्रकारच्या भाज्या खूप पाहिल्या आहेत. आता मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीने साध्या सिंपल भाज्या कशा तयार केल्या जातात हे दाखवणार आहे. इथे मी पाव किलो दोडका घेतला आहे. आता दोडका आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या दोडक्यावरच्या ज्या जाडसर अशा शिरा असतात त्या मी कटरच्या साहाय्याने काढून घेतल्या आहेत. आता आपण दोडका कट करून घेऊया. तुम्हाला लहान मोठ्या कशा फोडी आवडतात त्याप्रमाणे तुम्ही दोडका कट करून घ्या. इथे मी थोड्याशा मोठ्याच फोडी तयार केलेल्या आहेत. ही दोडक्याची भाजी आपण आज अगदी सिंपल पद्धतीने व खूप कमी साहित्यामध्ये बनवून तयार करणार आहोत. इथे मी सर्व दोडका कट करून घेते. इथे आता हा सर्व दोडका कट करून झालेला आहे. आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेलही गरम झालं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे आहेत व एक मोठा चमचा आपल्याला लसूण पेस्ट घालायची आहे. लसूण छान गोल्डन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता या लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. इथे मी टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हा टोमॅटो आता छान सॉफ्ट असा झाला आहे. आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. एक ते दीड चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त वापरू शकता. एक चमचा गरम मसाला पावडर घालायची आहे. हे आपल्याला एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता इथे आपला मसाला परतवून झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी मूग डाळ घालायची आहे. ही मूग डाळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. डाळ घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून ही मूग डाळ आपल्याला दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ही मूग डाळ अर्धवट अशी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जो दोडका कट करून घेतला आहे तो घालायचा आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
दोडका पटकन शिजला जातो, त्याच्यामुळे मूग डाळ अर्धी कच्ची शिजल्यानंतर आपल्याला दोडका घालायचा आहे. दोन्ही एकत्र घालायचं नाही, नाहीतर दोडका पटकन शिजतो व डाळ कच्ची राहून जाते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही डाळ दोडक्याची भाजी अगदी झटपट बनवून तयार होते. आता याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे. तुम्हाला दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. आता हे सर्व मिक्स करून याच्यावरती झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या भाजीला उकळी आलेली आहे. यातील डाळही छान शिजली आहे व दोडक्याच्या फोडीही शिजलेल्या आहेत. आपण गॅस बंद करून घेऊ. इथे मी भाजी एका सर्विंग डिशमध्ये काढून घेत आहे. या भाजीचा सुगंध खूप छान येत आहे व ही भाजी चवीलाही खूप छान अशी बनवून तयार झाली आहे. ही एकदम साधी सिंपल अशी डाळ दोडक्याची भाजी झटपट बनवून तयार होते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही डाळ दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. या भाजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही खूप आवडेल. तुम्हाला ही डाळ दोडक्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.
तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.